फुलेनगर वावी येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हिरकणी महिला ग्रामविकास संघाच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. वावी प्राथमिक आरोग्य केंद्राकडून महिलांसाठी मोफत आरोग्य निदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं. फुलेनगरसाठी चोवीस तास लाईट उपलब्ध व्हावी म्हणून ग्रामपंचायतच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या ट्रान्सफॉर्मरचं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून उद्घाटनही करण्यात आलं. फुलेनगरच्या आशा सेविका वैशाली बंडू पठाडे यांनी स्त्री भ्रूण हत्या या विषयावर एकांकिका सादर केली. ज्या महिलांनी बचत गटाचा आधार घेत स्वतःचा व्यवसाय उभा करून स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलंय, तसेच पोलीस पाटील, आशा सेविका, महिला बचत गटाच्या सीआरपी, अंगणवाडी सेविका यांनी कोरोना काळात तसेच यापुढेही समाजासाठी उत्कृष्ट काम करावं अशा महिलांचा या कार्यक्रमात गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी वावी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजश्री अहिरे, डॉक्टर सायली मेदगे, रचना घाडगे, सुरेखा विजय कुटे, सारिका घेगडमल, आशा शेळके, आशा गटप्रवर्तक वावी ए एन एम कविता जाधव, फुलेनगरच्या पोलीस पाटील अर्चना भगत, ग्रामसंघ अध्यक्ष शीतल अत्रे, ग्रामसचिव पूजा गलांडे, शालिनी खुरसने, अनिता गरुळे, जयश्री काकड, निर्मला देवाड, सविता साळवे, फुलेनगर शाळेचे सर्व विद्यार्थी तसेच अंगणवाडी सेविका गया पवार, अर्चना अत्रे, अंगणवाडी मदतनीस, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी तसेच फुलेनगर गावच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं आयोजन फुलेनगरच्या आशा सेविका वैशाली पठाडे, सीआरपी मनीषा भगत यांनी केलं. समाजात वावरत असताना कोणत्याही स्त्रीचा अपमान होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे, तसेच तिला समाजात मानाचं स्थान मिळावं असा संदेश या महिला मेळाव्याच्या कार्यक्रमातून देण्यात आला. Star twenty four fast न्यूजसाठी सुधाकर भगत, वावी.